शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज रात्रीला हवामान खात्याने महाराष्ट्रातील काही भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर काही भागांमध्ये मात्र मध्यरात्रीपर्यंत ढगाळ वातावरण आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर आज रात्रीला आपल्याला पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर, अफजलपूर, विजयपूर, जत, सांगली, विटा आणि वडूजच्या परिसरामध्ये पाहायला मिळेल. या भागांना हवामान खात्याने मुसळधार पावसाचा इशारा आज रात्री दिला आहे. तसेच विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. चंद्रपूरच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. मात्र उर्वरित विदर्भामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असेल. इकडे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्ट्यात पाहिले असता सर्वत्र मध्यरात्री ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागांमध्ये वादळी वारे देखील सुटलेले पाहायला मिळतील, तर काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट देखील असेल. मात्र कुठेही या भागात मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. एक दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.